विश्वासाने देव मिळतो. विश्वास जर नसेल तर देव मिळत नाही. तर याच्याकरता विश्वास हे अति महत्वाचा आहे. आणि याच्याकरता भक्ताचे वागण्याचे लक्षण दहा. प्रथम धृती. धृती म्हणजे कल्पांती न डगमगणे. धृती म्हणजे कल्पांती न डगमगणे. जापुना बाळ डगमगला नाही, बसवण्णा डगमगला नाही, मादांचा ब्रह्मचारी डगमगला नाही, शुद्धनाथ तुला पद्मिनी डगमगले नाहीत. जे काही भक्त असतील गुरु महाराज डगमगले नाही. आणि दुसरा विषय जो आहे विश्वास. आपला विश्वास कोणावर आहे? दत्तप्रभू. समर्थाची करावी चाकरी, चाकराचे फिकर समर्थ करी, भरोसा नाही आपल्या अंतरी आदम पापी देतो. दत्तप्रभूंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला वागावं लागतं. प्रथम धृती कल्पांती डगमगू नये, प्राण जावत्वा राव अखंड माझ्या मुखी दत्तनाम राहो. देवा तुम्ही मला तारलं तरी चालतं, मला मारलं तरी चालतं, देव मारत नाही, मी मेलो तरी चालतं देवा, पण मी तुम्हाला सोडत नाही. जैशी पतिव्रता नार पुरुषाचा नसे विचार. पतिव्रता स्त्री इतरावर प्रेम करते, मामा काका बाबा इतरावर प्रेम करते आणि पतीवरही प्रेम करते. जशाप्रमाणे पतीवर प्रेम करते अशाप्रमाणे इतरावर प्रेम करत नसते, तिलाच पतिव्रता म्हणतात. म्हणजे पतिव्रता स्त्री इतराशी वाद करते का, की भांडणं करते, की द्वेष करते, की मत्सर करते, मत्सर करते नाही, इतराशी सुद्धा ती चांगलीच वागते. परंतु पतीवर जसं प्रेम असते तसं इतरावर प्रेम नसते. दुसरा वृत्ती प्रथम घेतलं शम. भक्त कसा असावा? शम म्हणजे इंद्रियाला शमविणारा दत्त पाहिजे ना आपल्याला, निर्गुण निराकार दत्तप्रभू पाहिजे ना, आनंद पद पाहिजे. ज्याच्याकरता हे जे इंद्रिय जे आहे इंद्रियाला शमविणारा असावा. ताण लागल्यानंतर आपण काय घेत असतो? मामा पाणी, तृष्णा भागली, पाणी मिळाले की नाही. अशाच प्रमाणे इंद्रिय कशाने शमतील? इंद्रिय कशाने शांत, इंद्रियाची शांतता कशाने होईल? या इंद्रियाला काय द्यावं लागेल? इंद्रियाला पाहिजे ही वस्तू मिळाली नाही तर इंद्रिय शांत होत नाही. इंद्रिय शमविणारा नसला तर दत्तप्रभूची प्राप्ती होत नाही. इंद्रिय प्रपंचामध्ये मायेमध्ये शांत होऊच शकत नाही, उलट रोग जास्त जास्त वाढतो. पहा इंद्रिय नेत्राला तुम्हाला जर शमवायचं असेल, शांत करायचं असेल, चर्म दृष्टीने सगुणाशी पाहावे. सगुणामध्ये जीव हा भुलला, याला शमवायचं असेल तर या दृष्टीने मन नाही जे शुद्ध लक्षणे स्वरूप आहे ज्ञान नाही, दृष्टीचाच विषय वेळ वाढतो. म्हणून नेत्राला शमवायचं असेल, निज स्वरूपाचं ध्यान जो जीवात्मा करत असेल त्याचं नेत्र शांत होतं, इतराचं होत नाही. रूपाला पाहून जीव हा भटकतो आणि निज स्वरूपामध्ये लीन झाला तर इंद्रिय नेत्र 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 सुद्धा शमला जातात. एकच विषय घेतला आपण, शमविणारा असावा. अशाप्रमाणे नेत्र आज तुमचे श्रवण तृप्त झाले असतील निंदा ऐकून की चाडी चुगली ऐकून श्रवणाला आनंद मिळाला, कशाने मिळाला? ते ज्ञान अमृत, जे ज्ञानाने तुमचे श्रवण सुद्धा शांत झाले. बरोबर आहे डॉक्टर साहेब? आता तुम्ही ज्ञानी आहात आणि बरेचसे ज्ञानी आहेत, गुरुभक्त गुरुभगिनी, म्हणून थोडक्यात घेतलं तरी चालतं, कारण विषय खूप वाढतं, प्रमाण वाढतं. अशाचप्रमाणे इंद्रिय शमवल्या जातात. मायेचं किती प्राशन केलं तरी इंद्रिय तृप्त होत नाही, उलट वाढ होते. काय होते? होते की नाही? प्रपंचाचं वृक्ष असं आहे, न संपणार आहे. आता पहा, धृती शम दम या मनाला अधर्मापासून सोडवून धर्माचं आचरण करायला लावना लावायचं शिकवावं. अधर्म, आपण कोणाकोणाशी कसे वागतो, अधर्म. देवाचं नाव घेतलं पण दुसऱ्याचं मन दुखणं सुरू, पूजा मांडणं सुरू, पण भजन म्हणताना सुद्धा एखाद्याने जर दुसरं पद पद जर उचललं उचलतं उचललं उचललं लगेच आपण दुसरं मोठ्या आवाजाने काढायचं, त्याचं भजन बंद पाडायचं, भजन म्हणणं सुरू, दुसऱ्याचं मन दुखवणं सुरू. आहे की नाही कुठकुठी या ठिकाणी? तर आपल्यापासून कोणाचं मन सुद्धा दुखू नये याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. या मनाला अधर्मापासून सोडून धर्माप्रमाणे वागण्याचं वळण लावावं. मन नाही जे शुद्ध लक्षणे स्वरूप आहे ज्ञान नाही, दृष्टी आली मनाची या या ठिकाणी. दृढ बेसावे आसनी त्याचे सानिध्य मी असे मी त्याशी प्राप्त, नाही का? धृती शम दम. आता स्वच्छ, आता पूजेला ज्यावेळेस बसले गुरुबंधू त्यावेळेस अगोदर कित्येकाने अंघोळ केली असेल. ही देहाची अंघोळ. स्वच्छ म्हणजे स्वच्छता नाही का?
ज्ञान जळे करुण शुद्ध करी चतुर्थ अंतकरण, अष्टदा प्रकृती जान शाळी मळाते. देहाने देहाची आंघोळ करावं लागतं या पाण्याने. देवपूजेशी सुचिरभूत असावे, स्वच्छ असावं, तर देहाचं याच पाण्याने आंघोळ होते. पण जीवाची जर आंघोळ करून घ्यायची असेल, लावा लक्ष परमपदाशी करा आंघोळ गुरुभजनाची. लावा लक्ष परमपदाशी करा आंघोळ गुरुभजनाची. ज्ञान जळे करुण शुद्ध करी चतुष्ट करण, अष्टदा प्रकृती जान शाळी म्हणाते. म्हणून असं हे स्वच्छ आहे. तर ज्ञान सांगतात त्याप्रमाणे जर आपण वागलो तर आपली अंघोळ होईल, आणि ज्ञान सांगतात त्याप्रमाणे जर आपण वागलो नाही तर आपली अंघोळ होणार नाही. कसं वागावं एकमेकाशी, बंधू भगिनींनी, गुरु बंधूंनी एकमेकाशी कसं वागावं, कसं वागावं? आपण दुसऱ्याला विरोध करायचा, दुसरे आपला विरोध करतात, असं वागणं बरे नव्हे. दुसरे लोक कसे का वागतात तो विषय वेगळं. आपण मत्सर करू नये, द्वेष करू नये याचा अर्थ.